murbad शहापूर मार्गावर कुडवलीजवळ एस टी बसचा अपघात. murbad शहापूर मार्गावर कुडवलीजवळ एस टी महामंडळाच्या बसचा अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात रस्त्याच्या बाजूला बस नाल्यात कोसळून दहा ते बारा प्रवासी व विद्यार्थी जखमी झाले. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. बसमध्ये जवळपास पन्नास ते साठ प्रवासी होते. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही. चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. एस टी बसची दयनीय अवस्था व मोडकळीस आलेल्या बसेसमुळे हा अपघात झाला असल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच मुरबाडचे माजी नगराध्यक्ष मोहन चासे, आर पी आयचे दिनेश उघडे, murbad पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य केले. अपघातानंतर एस टी बसने पेट घेतला. अग्निशमन दलाच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यात आली. शहापूर बस आगाराच्या एस टी बसचा हा अपघात होता. जुन्या मोडकळीस आलेल्या बस प्रवासासाठी बंद कराव्या अशी मागणी आता प्रवाशांकडून होत आहे.
कुरोली झालेल्या बसचा म्हणजे बसची अवस्था एकदम अतिशय खराब झालेली आहे आणि ह्या बसमध्ये जवळजवळ सत्तर प्रवासी होते. थोडीशी इंजुरी त्यांना आलेली आहे एक आठ दहा लोकांना, पण एकदम म्हणजे सगळं देवाची कृपा असल्या कारणाने सगळे बचावलेले आहे. पण बस आगारांनी याची याच्यापुढे दक्षता घेणं गरजेचं आहे, कारण सगळ्याच बस अतिशय खराब झालेल्या आहेत.
प्रवाशांची काय मागणी आहे?
प्रवाशांची मागणी आहे की ह्या बस बंद होऊन आपल्याला नवीन बस मिळाल्या पाहिजेत, कारण एवढ्या खराब झालेल्या बस आहेत का प्रत्येक ड्रायव्हर आणि किन्नर आणि प्रवासीसुद्धा जीव मुठीत धरून चालत असतोय.
एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काय त्यांच्याकडे निवेदन द्याल?
लोकप्रतिनिधी म्हणून स्थानिक आमदारांच्याकडे आम्ही विनंती करणार आहेत की यापुढे ह्या जुन्या बस कशा बंद होतील आणि नवीन बस जवळजवळ येतीलच.
कायमस्वरूपी कायमस्वरूपी.
आमदार साहेबांनी माझं आश्वासनसुद्धा दिलेलं आहे का सी एन जीच्या बस लवकरच आपल्या आगारामध्ये हे होणार आहे.